लाडकी बहीण योजना आज या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. बऱ्याचशा लाडक्या बहिणीने एक प्रश्न विचारला होता, तो म्हणजे की मागचे पैसे आम्हाला येणार की नाही, कारण यावेळेस बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फक्त फेब्रुवारीचे 1500 फेब्रुवारीच्या टप्प्यामध्ये आले आणि आता मार्चच्या टप्प्यामध्ये फक्त मार्चचे 1500 रुपये येत असतील. एका दुसऱ्या लाडक्या बहिणीला कदाचित जे आहे मागचे पैसे आले असतील. जर मागचे पैसे आले तर नक्की तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा. परंतु यावेळेस मॅक्झिमम जे आहे लाडक्या बहिणींना जे आहे फक्त आणि फक्त यावेळेसचेच पैसे आलेत, म्हणजे ज्यावेळेस फॉर्म मंजूर झाला तर त्यावेळेसचेच, म्हणजे समजा तुमचा फेब्रुवारीला मंजूर झाला असेल तर त्यावेळेसचे किंवा मार्चला मंजूर झाला असेल तर त्यावेळेसचे. परंतु एक लक्षात ठेवा, या अगोदर आपण पाहिलं आहे की सर्व लाडक्या बहिणींना जो काही फॉर्म असेल, म्हणजे समजा ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर ऑक्टोबरपासून जे मिळायचे, परंतु येणाऱ्या वेळेमध्ये असंच त्याही लाडक्या बहिणींना ज्यांना अजून त्यांचे पूर्ण पैसे मिळाले नाहीत त्यांना येणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच सरकारकडून एक सकारात्मक पाऊल घेऊन त्यांना एक समान न्याय देण्याचं काम केलं जाईल. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे की जर ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला असेल तर तब्बल 5 महिन्यानंतर जर फॉर्म मंजूर झाला असेल तर यामध्ये एक्झॅक्टली त्या लाडक्या बहिणीची चुकी नाही आहे. तर त्या लाडक्या बहिणीला जे आहे लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारची चिंता न करता त्या लाडक्या बहिणीला परत त्या लाडक्या बहिणीच्या अकाउंटमध्ये मागचे राहिलेले जे पैसे आहेत, म्हणजे समजा फेब्रुवारी आणि मार्चचे मिळाले असतील तर मागच्या महिन्याचा देखील लाभ त्या लाडक्या बहिणींना मिळणं गरजेचं आहे, कारण की फॉर्म हा ऑक्टोबरचा आहे. कारण ऑक्टोबर 15च्या नंतर तर कुठल्याही प्रकारचा नवीन फॉर्म भरून घेतलेला नाही. त्यामुळे ऑक्टोबरच्या महिन्याला जर आपण पाहिलं, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, म्हणजे तब्बल 5 महिन्याच्या नंतर जे आहे काही काही लाडक्या बहिणींच्या आता म्हणजे फेब्रुवारी 3ला किंवा फेब्रुवारी 4ला, परत सांगतोय तारीख सांगतोय, फेब्रुवारी 3, फेब्रुवारी 4 अशा तारखेला फॉर्म मंजूर झाले, म्हणजे किती महिन्याच्या नंतर, तब्बल 5 महिन्याच्या नंतर. तर अशा लाडक्या बहिणींना फक्त काही काही लाडक्या बहिणींना फक्त याच फेब्रुवारी महिन्याचेच किंवा मार्चचे आणि फेब्रुवारीचे मिळून वेगवेगळ्या टप्प्यामध्ये 2 टप्प्यामध्ये 3000 रुपये आलेत, म्हणजे 1500 आणि 1500. परंतु पूर्ण पैसे जे आहेत बऱ्याचशा लाडक्या बहिणींना आले नाही. आणि तो बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा जो आहे प्रश्न आहे की मागचे पैसे मिळणार का, तर याच्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे आपण या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहोत. आणि येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच सरकार पण लक्षात ठेवा, काही ज्या लाडक्या बहिणींना पूर्ण पैसे येणं बाकी आहेत, हालाकी संपूर्ण पैसे मिळण्यासाठी 31 ऑगस्ट पूर्वीचा फॉर्म लागतो आणि 31 ऑगस्ट पूर्वीचा तो फॉर्म नाही, त्यामुळे काही त्यांना मिळणार नाही. परंतु ऑक्टोबरवाल्यांना ऑक्टोबरपासून जे मिळायला पाहिजे. आता बघा, पहिला मुद्दा, ऑक्टोबरमध्ये जे आहे फॉर्म जर भरला असेल एखाद्या लाडक्या बहिणीनं आणि तो फॉर्म जर का फेब्रुवारी महिन्यामध्ये जर मंजूर झाला असेल तर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे तब्बल 5 महिने झाले. बघा किती, 5 महिने. आता 5 महिने झाल्याच्या नंतर फॉर्म जर मंजूर होत असेल आणि फॉर्ममध्ये कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण नसताना, म्हणजे कुठलंही टेक्निकल काय नाही आहे त्याच्यामध्ये, बरं जर समजा असेल इन केस समजा उदाहरणासाठी काही तांत्रिक मुद्दा होता, मग तो फॉर्म कसं काय मंजूर झाला, तर यामुळे जे आहे लक्षात ठेवा, त्या लाडक्या बहिणीचं जे आहे खास करून जे आहे फॉर्म अगोदर मंजूर होणं अपेक्षित होतं, कारण की सर्वात महत्त्वाचं सांगतो, ऑक्टोबरचे फॉर्म जे आहेत ऑक्टोबर महिन्यामध्ये पण मंजूर झाले, नोव्हेंबर महिन्यामध्ये पण मंजूर झालेले आहेत आणि डिसेंबरपासून ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना पैसे वितरित झालेले आहेत डिसेंबरच्या महिन्यापासून पण. पण आजही ऑक्टोबरच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्यांचे काही अशा पण लाडक्या बहिणी असतील त्यांचे फॉर्म पण आणखी मंजूर झाले नसतील, काही अशा लाडक्या बहिणी आहेत त्यांचे नुकतेच फेब्रुवारीमध्ये फॉर्म मंजूर झालेत किंवा त्यांचे नुकतेच जानेवारीमध्ये फॉर्म मंजूर झाले होते. तर अशा लाडक्या बहिणींना जे आहे त्यांचा खरं तर फॉर्म कधीचा मंजूर व्हायला पाहिजे होता, परंतु पुढे जे आहे खूप मोठी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, त्यानंतर जानेवारी, त्यानंतर फेब्रुवारी एवढे महिने जे आहे त्या लाडक्या बहिणीला वाट पाहावी लागली. आणि फायनली बऱ्याचशा लाडक्या बहिणी आता त्यांचा प्रश्न आहे की मग आम्हाला मागचे महिने पैसे मिळणार की नाही, कारण लवकर आम्ही तर फॉर्म भरला होता, मग आमचा फॉर्म मंजूर व्हायला पाहिजे होता. अशा प्रकारचा तर काही त्याच्यामध्ये टेक्निकल फॉर्म पण असतील, काही थोड्या कागदपत्राच्या पडताळणीमुळे किंवा काही चुकला असेल म्हणून त्यांचे पेंडिंगमध्ये पडले असेल, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे सर्वच लाडक्या बहिणींना, बऱ्याचशा, सर्वच म्हणल्यापेक्षा बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजूनही ऑक्टोबर महिन्यापासून त्यांना लाभ मिळालेला नाही. त्यानंतर बघा, काही असे पण फॉर्म आहेत ज्यांचे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला होता आणि त्यांचा फॉर्म मंजूर झाला ते म्हणजे फेब्रुवारीमध्ये, किंवा त्यांचा फॉर्म मंजूर झाला जानेवारीमध्ये, पण त्यांना ज्या फेब्रुवारीचे आणि जानेवारीचे, सॉरी फेब्रुवारीचे आणि मार्चचे असे दोन्हींचे मिळून जे आहे 1500-1500 रुपये मिळाले. पण मग बाकीचे कधी मिळणार, बाकीचे पैसे कधी मिळणार, तर यावर जे आहे स्पष्टीकरण येणं अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर बघा, काही मुद्दे आहेत, ते मुद्दे शुद्ध पद्धतीने मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला पटतं का पहा. पहिला मुद्दा बघा की काहीही तांत्रिक अडचण नसताना फॉर्म मंजूर का नाही झाला. आणि समजा इन केस तुम्ही म्हणाल की सर काहीतरी अडचण असेल, समजा काही तांत्रिक अडचण होती तर मग शेवटी 5 महिन्याच्या नंतर तो का मंजूर झाला, हाही मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे थोडक्यात काय, फॉर्म आता हे पण याच्यावर पण क्लॅरिटी नाही स्पष्टपणे की फॉर्म मंजूर झाल्यापासूनच पैसे मिळणार का त्याच्या मागचे मिळणार की नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीनं ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला असेल तर त्या लाडक्या बहिणीचं काम झालेलं आहे. आता तिथून पुढे जे आहे प्रोसेस करणं, त्यांना न्याय देणं, त्यांना बरोबर जे आहे त्यांच्या अकाउंटमध्ये त्या सर्व ज्या लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या जसं त्यांना लाभ मिळाला इतर लाडक्या बहिणींना तसाच त्यांना मिळणं गरजेचं आहे. लाभार्थ्यांची संख्या जरी असली तरी त्या लाडक्या बहिणीचा त्याच्यामध्ये दोष नाही, हेही त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, फॉर्म मंजूर करताना खूप उशीर होत आहे का, तर नक्कीच ऑक्टोबरचे फॉर्म मंजूर करताना 100% उशीर होत आहे. बघा, 100% सांगतो उशीर होत आहे. कशामध्ये, ऑक्टोबरचे फॉर्म मंजूर होत असताना जे आहे ते मी स्पष्ट बोलतो, ऑक्टोबरचे फॉर्म पण हेही लक्षात ठेवा, सकारात्मक दृष्टिकोनातून येणाऱ्या टायमामध्ये नक्कीच त्या लाडक्या बहिणींना ज्यांचे ज्यांचे काही मागचे पैसे राहिले त्यांनाही मिळतील. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला जुलैपासून मिळतील बरं का, जे आहे ते सांगतो आहे. पण जसा इतर लाडक्या बहिणींना लाभ मिळाला त्याचप्रमाणे तुम्हाला मिळेल, हेही लक्षात ठेवा. म्हणजे जसं की ऑक्टोबरवाल्या ज्या लाडक्या बहिणी होतात त्यांचा फॉर्म त्यांना कसा त्यांचे पटपट जे फॉर्म मंजूर झाले होते तर त्याप्रमाणे तुमचाही फॉर्म तुम्ही 15 ऑक्टोबरच्या अगोदर भरलेला मग तुम्हालाही तुमचाही फॉर्म मंजूर होणं गरजेचा होता, पण झाला नाही दुर्दैवाने आणि तो खूप फेब्रुवारीमध्ये होतो आहे आणि त्यामुळे तुम्हाला मागच्या पैशावर जे आहे अक्षरशः जे आहे पाणी सोडून देण्याची गरज म्हणजे गरज भासत आहे. तर असं घडू नये यावर पण येणाऱ्या टायमामध्ये सकारात्मक जे आहे दृष्टिकोन किंवा त्यावर पाऊल घेतलेलं सरकारकडनं दिसेल, कारण की सरकार हे नक्कीच लाडक्या बहिणीच्या बाजूनं आहे असं म्हणलं तर काही वावगं नाही आणि ते आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला आणखी एक सांगतो आहे, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जे नवीन फॉर्म भरणार आहेत आता इथून पुढे ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील, हालाकी फॉर्म सुरू होणार आहेत त्यात काही शंका नाही, परंतु ज्यावेळेस सुरू होतील त्यांच्यासाठी ऑब्व्हियसली वेगळा रूल राहील ना, कारण ते ज्यावेळेसपासून फॉर्म भरतील त्यावेळेसपासून त्यांचं चालू राहील, जे काय असेल ज्यावेळेस मंजूर होईल त्याच्यानंतर ते दुसऱ्या महिन्यामध्ये वगैरे वगैरे त्यावेळेस त्या गाईडलाईन्स वगैरे येतील. पण आता सध्या यांना जे यांचा जो फॉर्म आहे ऑक्टोबरचा फॉर्म इतक्या उशिरा मंजूर होऊन त्यांना मागचे पैसे जे मिळत नसतील तर हे खरंच एक खूप मोठं दुःखद आहे. आणि असं नाही की सर्वांच्याच बाबतीत असं घडलेलं आहे, पण ज्या पण लाडक्या बहिणीच्या बाबतीत घडलेलं आहे तर त्यांना पैसे येणं गरजेचं आहे, कारण की मार्च आणि फेब्रुवारीमध्ये मॅक्झिमम लाडक्या बहिणींना 1500-1500 रुपये आलेले आहेत, म्हणजे 1500 फेब्रुवारी आणि 1500 मार्च. परत परत यासाठी सांगतोय कारण की कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये शंका कुशंका राहता कामा नाही. त्यानंतर बघा की फॉर्म मंजूर जे आहे बघा, फॉर्म मंजूर करताना जे आहे खूप उशीर होत आहे का, तर मी तुम्हाला सांगितलं 100% उशीर होत आहे बघा ऑक्टोबरच्या बाबतीत तर ते 100%च घडलेलं आहे. त्यानंतर बघा फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे जे आहे पैसे आले, बघा बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत त्यांना फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे आलेले आहेत. फॉर्म कधीचा होता? ऑक्टोबरचा, म्हणजे त्यांचा फॉर्म समजा उदाहरणासाठी जानेवारीमध्ये मंजूर झाला असेल तर त्यांना फेब्रुवारीचे पण पैसे मिळाले आणि त्यांना मार्चचे पण पैसे मिळाले, परंतु वेगवेगळ्या टप्प्यामध्ये, दोन स्वतंत्र टप्प्यामध्ये. आजही वितरण चालू आहे, सोबत तुम्हाला हेही सांगतोय 8-9व्या हप्त्याचं म्हणजे मार्चच्या हप्त्याचं वितरण सुरू आहे सध्या आज पण आणि पुढील काही 1-2 दिवस पण चालू राहील. त्यानंतर बघा की परंतु काही असे लाभार्थी आहेत त्यांना अजूनही जानेवारी आणि डिसेंबरचे पैसे आले नाही. आता इथे काय सांगायचे ते समजून घ्या. उदाहरणासाठी एखाद्या लाडक्या बहिणीला PM किसानची ती लाभार्थी आहे आणि त्या लाडक्या बहिणीला लाडकी बहीण योजनेचे पण तिला पैसे मिळतात. तर अशा लाडक्या बहिणीला ज्या याच्यामध्ये कशामध्ये फेब्रुवारीमध्ये 500 रुपये आले, व्यवस्थित आहे का, फेब्रुवारीमध्ये 500 रुपये आले आणि मार्चमध्ये पण पैसे 500 रुपये आले. पण बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना डिसेंबरपासून लाभ येत नव्हता, ज्यांना जानेवारीपासून लाभ येत नव्हता, तर त्यांना मागचे जे आहे डिसेंबर आणि जानेवारीचा लाभ येईल का? बघा त्यांना जे आहे जानेवारी आणि डिसेंबरचे मागचे पैसे येतील का, तर यावर पण जे आहे क्लॅरिटी येईल आणि येणाऱ्या टायमात नक्कीच जे आहे ज्या ज्या लाडक्या बहिणींना योग्य आणि किंवा नियमामध्ये जे काही करणं शक्य होईल तर ते येणाऱ्या टायमामध्ये केल्या जाईल असं आपण अपेक्षित करूयात. यावेळेस जरी काही कारणानिमित्त जर लाडक्या बहिणींना जर का मागच्या, आता बघा ऑक्टोबरचा फॉर्म म्हणल्याच्या नंतर बघा ना त्यांना 2 महिन्याचे पैसे आले, उदाहरणासाठी 2 महिन्याचे पैसे आले तर तरी त्यांना 4 महिन्याचे पैसे बाकी राहतात त्यांचे.
कसे सांगतोय, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, त्यानंतर फेब्रुवारी आणि मार्चचे आले, 2 महिन्याचे आले. तर त्याप्रमाणे जर का या 4 महिन्याचे जे आहे पैसे येणं त्यांना मिळावेत किंवा येणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, फॉर्म उशिरा मंजूर झाल्यामुळे लाभार्थ्यांची त्याच्यात काही चूक नाही. तांत्रिक अडचण असेल तर काहींना असेल, सर्वांना नसेल. बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा फॉर्म जो डिसेंबरला मंजूर होणं अपेक्षित होता, बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा झालेला आहे. सॉरी, डिसेंबरला त्यांना वितरण येणं गरजेचं होतं ऑक्टोबरच्या फॉर्मला, पण त्यांना आलं नाही दुर्दैवाने. तर त्यांना जे आहे लवकरात लवकर जे आहे अशा प्रकारच्या त्यांच्या ज्या ज्या आता बघा बऱ्यापैकी आलेलं आहे, पण ज्यांचे ज्यांचे आतापर्यंत मागचे पैसे आले नाही त्यांना यावेत. हे या व्हिडिओचा खालचा या व्हिडिओच्या मागचा जे सर्वात मोठा पर्पज आहे. त्यानंतर बघा की ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना जे मागील पैसे मिळावेत आणि ते पण कधीपासून, ऑक्टोबरच्या महिन्यापासून. कारण ऑक्टोबरच्या लाभार्थ्यांना लक्षात ठेवा, ज्या लाडक्या बहिणींनी ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरला आणि त्या लाडक्या बहिणीला डिसेंबरमध्ये पैसे आले असतील, पण ज्या लाडक्या बहिणींनी ऑक्टोबरमध्येच फॉर्म भरला आणि त्या लाडक्या बहिणीला डायरेक्ट फेब्रुवारीमध्ये पैसे मिळत असतील, तर या दोन्ही लाडक्या बहिणींना समान न्याय मिळावा एवढीच या व्हिडिओच्या माध्यमातून जी आहे विनंती आहे. आणि यावर नक्कीच येणाऱ्या टायमामध्ये सकारात्मक जे आहे पाऊल सरकारकडनं घेतल्या जाईल. हालाकी काही लाडक्या बहिणींना मिळाले पण असतील, परंतु ज्या पण लाडक्या बहिणी राहिलेल्या आहेत त्यांना पण येणाऱ्या टायमामध्ये मिळतील अशी अपेक्षा करूया. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की विचारा, कमेंट्समध्ये नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.